गाळ्यांचा मुद्दा मांडला, जसा आपण रेडी रेकनरचा मुद्दा मांडला, तसंच 11 किंवा 13 तारखेला मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो की रिंग रोडची मीटिंग आहे आणि जसं हे गाळ्यांचं करून दाखवलं तसं या 2 महिन्यामध्ये रिंग रोडचं काम देखील सुरू झालेलं असेल आणि जो मध्ये येईल त्याचा कार्यक्रम झाला म्हणून समजायचं. हे आमचं दुर्दैव आहे की काय त्याच्यामध्ये राजकारण झालं, कोणाचं काय, जाऊ द्या, त्याच्यावर टीव्हीवर बोलणं शक्य नाही, तर परत त्याच्यावर माझा उद्रेक होईल. काय हल्ली हल्ली काही जरी टीका टिप्पणी केली म्हणजे बोलायला स्वातंत्र्य राहिलं नाही, लगेच बॉम्ब फुटतो. मला काय भीती वाटत नाही, पण वडिलांमुळे थोडा आवर्त घ्यावा लागतं, नाही तर काय ते बिचारे काही बोलत नाहीत. ते मला अनेक वेळेस म्हणतात तू काय बोलत राहतो जरा, मला लय त्रास होईल. म्हटलं आजपर्यंत होऊ दिला नाही, याच्या पुढे होणार नाही. कारण की आपण कधी खोटं बोललेलो नाही. आपण ज्यांनी आपल्यावर उपकार केले त्यांचे आपण नेहमी आभारच मानले. Shirdi च्या विकासामध्ये आपण सगळे जुळा. कुठल्याही प्रकारे कुठेही अवैध आपल्याला धंदा आढळून येत असेल, कुठेही गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक राहत असतील तरी आपण नगरपालिकेला कळवा, त्याची पुढची कारवाई पोलीस डिपार्टमेंट आम्ही मिळून करू. सोडणार कोणीच नाही. माझ्याबरोबर जरी स्टेजवर दिसला, माझ्याबरोबर जरी गाडीमध्ये दिसला, माझ्याबरोबर जरी कार्यक्रमाला दिसला, तरी जर गुंडा असेल तर त्याची तक्रार करायला घाबरू नका. माझ्याजवळ कोणीच नसतं, मला सगळे लोक एक समान आहेत हे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. सामान्य माणूस हा विचार करतो की दादांना कसं सांगावं, आता काल दादांबरोबर होता, आता कोणाला काढून देऊ शकत नाही, उतर भाऊ काढून देऊ शकतो का? बसल्या बसू द्या, काय गाडीचं डिझेल तेवढंच लागणार आहे, पाठीमागं मोकळीच ते 3-4 जागा आहेत, बसा. त्यामुळे मनात शंका किंतु परंतु आणू नका. गुन्हेगारीला कोणताच पक्ष नाही, जात नाही. कृपया करून आम्हाला सहकार्य करा. ही घाण जर Shirdi मधून उघडून फेकायची असेल तर आपल्याला सगळ्यांना एकत्रित काम करावं लागेल.